मंडळी, आता खरी आपली परीक्षा आहे. यामध्ये मीडियम गॅस आहे मंडळी, मीडियम गॅस करूनच आपण हे छान भाजून घ्यायचं आहे. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमच्या माझ्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. हे दोन वाटी बेसन आहे, याच वाटीनं ही एक वाटी साखर आहे, याच वाटीनं अर्धी वाटी रवा आहे, बदाम काजू आणि पिस्ते आहेत बारीक बारीक कापलेले, आणि हे जायफळ आहे, तूप आहे, कारण यामध्ये तुपाचा वापर आपल्याला भरपूर करावा लागेल. चला सुरुवात करायची आहे. सर्वात आधी आपण रवा भाजून घ्यायचा आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकून रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा आपण असा भाजायचा आहे, भाजायचा तर आहेच पण कलर नाही चेंज करायचा, लाल असा करायचा नाही, मीडियम गॅसवरती. तूप गरम झालेलं आहे, आपण यामध्ये हे ड्रायफ्रुट्स टाकायचे आहेत.